नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Adhikari Pattern या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. काल आपण आयुक्तालय, राज्य उत्पादन शुल्क यांच्या या प्राधिकरणाअंतर्गत असणाऱ्या जिल्हावाईज जागा बघितल्या. त्याच्यानंतर आपण दुसरं प्राधिकरण निवडलेलं आहे धर्मादाय आयुक्त बृहन्मुंबई क्षेत्र आणि धर्मादाय आयुक्त बृहन्मुंबई बाहेरील क्षेत्र. लिपिक टंकलेखक दोन हजार तेवीस प्राधिकरण निवडताना आपल्याला आपला जिल्हा पाहिजे असेल तर त्या जिल्ह्यात जागा रिक्त आहेत का हे बघणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघावा ही माझी विनंती. आपल्या विषयाकडे जाण्या अगोदर कालच्या व्हिडिओवर व्हिडिओवर काही लोकांनी कमेंट केल्या होत्या, त्याविषयी त्यांच्या शंकांचं पहिल्यांदा निरसन करूयात. सर, मी भूकंपग्रस्त आहे तर माझी भूकंपग्रस्त व्यतिरिक्त जनरल जागेवर निवड होऊ शकते का, जर मी जनरलचा कट ऑफ क्रॅक केला तर? त्याचबरोबर अजून एकटे अजून एकट्याने कमेंट केलेली आहे, सर ग्रुप बी थ्री आणि ग्रुप सी सिक्स इयरनंतर ट्रान्सफर कंपल्सरी आहे, so department is important compared to district, so sir तुम्ही थोडे गाईड करा, करेक्ट आहे का? कॅन्डिडेट टॅक्स असिस्टंट सोडून देत आहेत, रिप्लाय द्या सर. विद्यार्थी मित्रांनो, आपण हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. सर्वांना काय वाटत आहे, आपल्या जिल्ह्याला यायला मिळतं, त्याचबरोबर बदली जिल्ह्यात होते. मित्रांनो, खूप कमी प्राधिकरणं आहेत, जसे की पुरवठा शाखा, महसूल, त्याचबरोबर जे जे डी ए आहेत म्हणजे जॉईंट डायरेक्टरची प्राधिकरणं आहेत, कृषीची असतील, सहसंचालक शिक्षण असेल, यांचीच एका जिल्ह्यात किंवा शेजारच्या जिल्ह्यात बदली होते. बाकी इतर जी प्राधिकरणे आहेत त्यांची सर्व महाराष्ट्रात बदली होऊ शकते. त्यानंतर कुठलंही पद लिपिक टंकलेखकमधला कुठलंही विभाग घेतला तर त्याची बदलीचं स्वरूप असणार आहे कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, त्याच्यानंतर प्रत्येक विभागात नावं वेगवेगळी असली तरी सहाय्यक अधीक्षकच्या लेवलचं, नंतर अधीक्षक, या स्वरूपात तुमचं प्रमोशन होणार आहे. पण जर आपण तेच टी एला घेतलं तर टी ए म्हणजे तुम्ही वरिष्ठ लिपिकच्या लेवलला जाता, तिथून एस टी आय आणि एस टी ओ इथपर्यंत तुम्हाला जाण्याचे चान्सेस आहेत. एस टी ओ हे गॅझेटेड पोस्ट आहे, जे की शॉर्टकटमध्ये म्हणजे दोन प्रमोशनमध्ये तुम्ही गॅझेटेड पोस्टपर्यंत जाता. त्यामुळे ज्यांचा स्कोअर टी एला आहे, त्याचबरोबर ज्यांना टी ए मिळालेला आहे त्यांनी आपला जिल्हा मिळतोय, आपण बाहेर आहोत याचा कोणताही न विचार करता टी एच घेणं गरजेचं आहे.
कारण पगारात तर फरक पडतोच, पण भविष्याचा विचार करता त्यांचं प्रमोशन खूप फा-, फास्ट होतं. आता वातावरण खूप असं झालं की जिल्ह्याला मिळतं जिल्ह्याला मिळतं, पण याचा विचार न करता गपचूप टी ए घेणं, तीन वर्ष पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी काढणं, तीन चार वर्ष, त्यानंतर आपल्या जवळचा जिल्हा किंवा आपल्या, आपला स्वतःचा जिल्हा हे मिळतंच. आणि सरकारी नोकरी देताना आपण बदलीचा विचार करायचा नसतो, कारण बदली हे सरकारी नोकरीत अपरिहार्य असते. त्यामुळे मला वाटतंय या शंकेचं निरसन झालं असेल. दुसरी जी, दुसरी जी कमेंट आली ती भूकंपग्रस्ताची, ती आपण ह्या जाहिरातीमधून जागांच्या विभागनातून आपण समजून घेऊयात. तर सर तुमचं म्हणणं काय आहे की तुम्ही भूकंपग्रस्त आहात आणि तुम्ही ओपनचा कट ऑफ क्रॅक केला तर तुम्हाला या विभागात किंवा ओपनमधून जागा मिळेल का? तर लक्षात घ्या, हेच आजचं जे प्राधिकरण आहे धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य बृहन्मुंबई क्षेत्र, यामध्ये भूप भूकंपग्रस्ताला फक्त एक जागा आहे, ती पण ई डब्ल्यू एस कॅटेगरीला नाही आहे, एन टी बी कॅटेगरीला नाही आहे, एन टी सी कॅटेगरीला नाही आहे, पण तुमची ओपनला जागा मात्र एक आहे. त्यामुळे तुमची निवड, तुम्ही जर मेल असाल तर अराखीवमधून तुमची इथून जागा तुमची निवड होणारच आहे या कॅटेगरीत असाल तर. पण तुम्ही ओपनमध्ये असाल तर या सोळा जागांवर तुमचा क्लेम असणार आहे. तुम्ही जर कट ऑफ क्रॅक केला तर तुमचा ओपनमधून विचार केला जातो, हे लक्षात घ्या. पण अपंग किंवा अनाथ जे आहेत यांचं मात्र तसं नसतं, म्हणजे ह्याला व्हर्टिकल रिझर्वेशन आणि हॉरिझॉन्टल रिझर्वेशन म्हणतात. दिव्यांग आणि अनाथांमध्ये तसं नसतं. बाकी इतर सगळं प्र प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर या सर्वांसाठी दोन्ही रिझर्वेशन लागू असतात. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण वेळ न घालवता आपण आजच्या प्राधिकरणाकडे येऊयात. तर महाराष्ट्र शासनाचो शासनाचा जो विधी व न्याय विभाग आहे, जो मंत्रालयात असतो, त्या मंत्रालयात अंतर्गत धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई मुंबई बृहन्मुंबई क्षेत्र, त्याचबरोबर धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य बृहन्मुंबई बाहेरील क्षेत्र या पदासाठी, या प्राधिकरणांसाठी या जाहिरातीत जागा आहेत. धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य बृहन्मुंबई क्षेत्र, आता तुम्हाला माहिती असेल की बृहन्मुंबई क्षेत्र म्हणजे मुंबई, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर तसेच ठाण्याचा काही भाग या क्षेत्रामध्ये जी जागा असतात त्याला बृहन्मुंबई क्षेत्र असे म्हणतात. त्याच त्यानंतर धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य बृहन्मुंबई बाहेरील क्षेत्र म्हणजेच काय, ह्या हे जे आयुक्तालय आहे, हा आयुक्त जे असणार आहे धर्मादाय आयुक्त, त्याच्या अंडर या दोन जागा असणार आहेत, एक मुंबईमध्ये आणि एक मुंबई बाहेर. तर आता मुंबईमध्ये बावीस जागा आहेत हे तर आपल्याला क्लिअर कट कळालेलं आहे. त्याच्यानंतर म्हणजे ह्या बावीस जागा मुंबई शहरात सगळ्याकडे विभागल्या जाणार आहेत. पण या ज्या एकशे तेवीस जागा आहेत, महाराष्ट्रभर जे जिल्हे आहेत तिथे सहाय्यक आयुक्त, सहाय्यक धर्मादाय आयुक्त यांचे कार्यालय असते. या कार्यालयांमध्ये हे लिपिक पद असतं. तर आपल्याला हे बघणं गरजेचं आहे की जिल्हावार जिल्हावार प्रत्येक कार्यालयात जागा आहेत का. त्यासाठी आपण एक पी डी एफ मी माझ्याकडे जी आहे ती आपण ओपन करूयात. आपण जागांकडे जाण्या अगोदर पहिल्यांदा यांच्या कामाचं स्वरूप किंवा कामाचं ठिकाण कसं असतं, त्याचबरोबर बदली कशी असते ती बघून घेऊयात. पहिला तर तुम्हाला जिल्हा मिळतो. इथे जर गेलात तर तुम्ही मुंबईलाच आहे, इथे तुम्ही जिल्ह्याला जाऊ शकता, जिल्हा तुम्हाला मिळू शकतो. तुमची बदली संपूर्ण जिल्ह्यात होते, संपूर्ण राज्यात होऊ शकते. तीन नंबर, कामाचे स्वरूप काय असते? ज्या धर्मादाय संस्था असतात, एन जी ओ, ट्रस्ट यांची नोंदणीविषयी जी कामे असतात ती या विभागाकडे असतात. लिपिक म्हणून तुम्हाला जर तो टेबल मिळाला तर त्या संदर्भातल्या फायली तयार करणं, सर्वांचे पगार काढणं ही कामे असतात. शनिवार रविवार, दर शनिवार रविवार सुट्टी असते, आठवड्याचे पाच दिवस काम काम असतं. तर हे त्याचं कामाचं स्वरूप आहे. आणि बदलीचा जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेला बदली ही जरी म्हणजे सहा वर्षानं होत असली तरी सहा वर्षानंतर बदली जवळच्या जिल्ह्यातच होते. असं नाही होणार की कोल्हापूरच्या माणसाला डायरेक्ट नागपूरला पाठवले. परंतु जेव्हा तुमची बदली ही प्रमोशनानं होत असते, म्हणजे बदल्या विविध प्रकारच्या असतात, आपसी संमती बदली, त्याच्यानंतर प्रमोशनसाठी बदली, त्याच्यानंतर वय नियतकालिक जी बदली असते सहा वर्षानंतरची ती जवळच्या जवळ असते. म्हणजे तुम्ही कोल्हापूरला असाल तर सांगलीत पाठवलं जाईल, पुण्यात असाल तर सोलापूर, सातारा असं पाठवलं जाईल, औरंगाबाद, जालना जवळजवळ पाठवलं जातं. त्यानंतर आता आपण आपल्या मुख्य विषयाकडे जाऊयात, ज्यांना सगळ्यात मोठी क्युरिओसिटी किंवा आपला व्हिडिओचा जो मेन कंटेंट आहे की प्रत्येक जिल्हावाईज जागा कोणत्या आहेत. तर मित्रांनो लक्षात घ्या, धर्मादाय आयुक्त प्रादेशिक कार्यालयातील दिनांक एक अकरा दोन हजार चोवीस रोजीची कर्मचारी स्थिती दर्शविणारा तक्ता. म्हणजेच हा जो ह्यात जी माहिती आहे ती एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंतची अपडेटेड आहे. त्यानंतर जे खूप कमी चान्सेस आहेत की बदल्या झाल्या असतील किंवा जागा भरलेल्या गेल्या असतील, आणि जरी जागा भरल्या गेलेल्या असतील तर एखाद दुसरी गेलेली आहे. मी जेवढी माहिती कालपर्यंत मी आयुक्तालयात कॉल करून माहिती घेतली, कोणतीही बदली झालेली नाही. तरीसुद्धा आपण एकदा व्हिजिट केलं आपल्या जिल्ह्यातील कार्यालयात तर आपल्याला एक्झॅक्ट माहिती कळू शकेल. तर ह्या पी डी एफमध्ये सगळ्या पदांच्या माहिती आहेत, आयुक्तापासून ते शिपायापर्यंतच्या सगळ्या. आपण फक्त कनिष्ठ लिपिकच्या जागा बघूयात.
तर मित्रांनो हे बघा, पहिल्यांदा बृहन्मुंबई बृहन्मुंबईतील क्षेत्र म्हणजे मुंबईमध्ये जी पोस्टिंग होणार आहे त्याचे दोन ऑफिस आहेत. बृहन्मुंबई जो तालुका किंवा जिल्हा आहे तिथे मिळणार, धर्मादाय आयुक्त यांच्या कार्यालयात. तर कनिष्ठ लिपिकच्या जागा मुंबईमध्ये किती जागा रिकामी आहेत, तर बृहन्मुंबईच्या ज्या या रिक्त जागा दाखवल्यात या रिक्त आहेत. या टोटल जवळपास अठ्ठेचाळीस जागा बृहन्मुंबई जिल्ह्यासाठी रिक्त आहेत. त्याचबरोबर चार जागा आयुक्तालयात आहेत. आता तुम्ही म्हणाल टोटल या अठ्ठेचाळीस जागा आहेत रिक्त आहेत आणि ह्या चार म्हणजे बावन्न जागा रिक्त आहेत, पण जाहिरातीमध्ये मात्र जाहिरातीमध्ये फक्त बावीस का? तर मित्रांनो लक्षात घ्या, ही जी जाहिरात आलेली आहे ही जवळपास दोन हजार तेवीसला आलेली आहे. दरम्यानच्या काळात जी पदे रिटायर झालेत त्यांची पदे सुद्धा इथं रिक्त दाखवलेली आहेत, कारण आपल्याला, आपल्याला एकूण रिक्त पदे दिसतात, असं दिसत नाही की आपल्याला आत्ता कितीपर्यंत होत्या, त्यामुळे या जागा जास्त दिसत दिसतात. त्यानंतर आपण जर बृहन्मुंबई बाहेरीलचं क्षेत्र बघायला गेलो तर तिथं आपल्याला लक्षात येतं ठाण्यामध्ये, आता तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा लक्ष देऊ शकता, आपल्या आपल्या जिल्ह्याच्या लिहून घ्या. ठाण्यामध्ये चार जागा रिक्त आहेत, रायगडमध्ये तीन जागा रिक्त आहेत, पालघरमध्ये तीन जागा रिक्त आहेत. त्याच्यानंतर नाशिक जिल्ह्यात या पाच जागा रिक्त आहेत, धुळेमध्ये सहा जागा रिक्त आहेत, जळगावमध्ये तीन जागा रिक्त आहेत, नंदुरबारमध्ये फक्त एकच जागा रिक्त आहे. नंतर पुणे विभागात आपण बघू, हा झाला मुंबई आणि नाशिक विभाग. आता पुणे विभागात बघा, पुणे विभागात कुठले जिल्हे येतात? पुणे, अहमदनगर, सातारा आणि सोलापूर. पुणे, अहमदनगर, सातारा आणि सोलापूर. मित्रांनो एक लक्षात घ्या, जे आपले प्रशासकीय विभाग आहेत ते वेगळे विभाग आणि ज्या आपण डिपार्टमेंटचं बघतोय त्या डिपार्टमेंटनं स्वतःच्या स्वतः आतमध्ये काही विभाग पाडवलेत, त्यानुसार पुणे विभाग म्हणतोय मी. या पुणे विभागात पुणे, अहमदनगर, सातारा, सोलापूर म्हणजेच तुमची जर पुण्यात नियुक्ती झाली तर तुमची बदली अहमदनगर, सातारा, सोलापूर या तीन जिल्ह्यात होणार, हे लक्षात घ्या. आता कनिष्ठ लिपिकच्या पुणे विभागात टोटल जागा किती रिकामी आहेत? पुणे विभागात एकूण बारा जागा रिक्त आहेत.
या वीस जागांपैकी आठ जागा भरलेल्या आहेत, बारा जागा रिक्त आहेत. त्यानंतर अहमदनगरमध्ये तीन जागा, साताऱ्यामध्ये पाच जागा, सोलापूरमध्ये देखील पाच जागा आहेत. आपण त्याच्यानंतर आपण पुढच्या विभागात जाऊ, छत्रपती संभाजीनगर विभाग. संभाजीनगर विभागामध्ये छत्रपती संभाजीनगर आणि जालना हे दोनच जिल्हे येतात. कार्यक्षेत्र मोठं असल्यामुळे दोनच जिल्ह्यांचा समावेश केला गेला गेलाय. तर संभाजीनगरमध्ये एकूण पाच जागा लिपिकच्या लिपिक टंकलेखक या पदाच्या रिक्त आहेत. त्यानंतर जालना जिल्ह्यात फक्त एक जागा रिक्त आहे. त्याच्यानंतरचा विभाग आहे नांदेड विभाग. नांदेड विभागात कोणते कोणते जिल्हे येतात? नांदेड, परभणी, हिंगोली हे तीन जिल्हे येतात. या तीन जिल्ह्यांमध्ये आपण पाहायला गेलो तर नांदेड जिल्ह्यामध्ये एकही जागा म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी एकही जागा रिक्त नाही. आठ पदांपैकी आठ पदे भरलेली आहेत. पण जवळचा जिल्हा म्हणून तुम्हाला परभणीमध्ये दोन जागा रिक्त दिसतील. तसेच हिंगोलीत सुद्धा दोन जागा रिक्त आहेत. पुढचा विभाग आहे कोल्हापूर विभाग. कोल्हापूर विभागाअंतर्गत जिल्हे कोणते कोणते येतात? तर कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. म्हणजे या चार जिल्ह्याचं जे उपायुक्त असतील किंवा सहआयुक्त सहआयुक्त किंवा उपायुक्त जे असतील ते कोल्हापूरमध्ये असणार. तर यांच्या अंतर्गत हे चार जिल्हे येतात. तर या चार जिल्ह्यांमध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये किती जागा रिक्त आहेत ते बघून घ्या. कोल्हापूर जिल्हा तुम्ही पाहायला गेल्यास कोल्हापूर जिल्हा पाहायला गेल्यास एकूण जागा सतरा जागांपैकी आठ जागा भरलेल्या आहेत आणि नऊ जागा रिक्त आहेत. तर सांगली जिल्ह्यात एकूण आठ जागांपैकी पाच भरलेल्या आहेत आणि तीन रिक्त आहेत. रत्नागिरीमध्ये सहापैकी तीन रिक्त आहेत. सिंधुदुर्गमध्ये सहापैकी चार रिक्त आहेत. म्हणजे कोल्हापूर विभागात एकूण नऊ आणि तीन बारा आणि तीन पंधरा आणि चार एकोणीस, एकूण एकोणीस जागा रिक्त आहेत ज्या कोल्हापूरच्या आसपासच्या आहेत. त्याच्यानंतरचा विभाग कोणता आहे बघा. त्याच्यानंतरचा विभाग आहे लातूर विभाग. लातूर विभागामध्ये कोणते जिल्हे येतात? तर लातूर, धाराशिव आणि बीड हे तीन जिल्हे येतात. या तीन जिल्ह्यांमध्ये लिपिक टंकलेखकच्या लातूरमध्ये पहिल्यांदा आपण जागा बघितल्या तर पंधरा जागांपैकी सात जागा भरलेल्या आहेत व आठ जागा रिक्त आहेत. तर धाराशिवमध्ये सहा जागांपैकी तीन जागा रिक्त आहेत. बीडमध्ये बघायला गेलो तर सात जागांपैकी चार जागा रिक्त आहेत. त्याच्यानंतरचा आपला पुढचा विभाग येतो आप या आयुक्तालयाअंतर्गत येणारा पुढचा विभाग अमरावती विभाग. अमरावती विभागामध्ये कोणते जिल्हे येतात? अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम हे तीन हे पाच जिल्हे येतात. या पाच जिल्ह्यांमध्ये लिपिक टंकलेखकच्या आपण जागा बघू.
तर अमरावतीमध्ये फक्त दोन जागा, एकूण पंधरा आहेत त्यापैकी दोन जागा रिक्त आहेत. अकोल्यामध्ये सातपैकी तीन जागा रिक्त आहेत. बुलढाण्यात तीन पाच सहापैकी तीन जागा रिक्त आहेत. त्यानंतर यवतमाळमध्ये फक्त एक जागा रिक्त आहे. वाशिममध्ये फक्त एक जागा रिक्त आहे. त्याच्यानंतरचा पुढे पुढचा पुढचा विभाग येतो नागपूर विभाग. नागपूर विभागात कोणते कोणते जिल्हे येतात? नागपूर, वर्धा, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया. तर या विभागामध्ये प्रत्येक जिल्ह्यावाईज आपण जर जागा बघायला गेलो लिपिकच्या किती शिल्लक आहेत, तर नागपूरमध्ये फक्त एकवीसपैकी चौदा जागा तेरा जागा भरलेल्या आहेत, तर आठ जागा आठ जागा रिक्त आहेत. वर्ध्यामध्ये चार जागा रिक्त आहेत. भंडाऱ्यामध्ये दोन जागा रिक्त आहेत. चंद्रपूरमध्ये तीन जागा रिक्त आहेत. गडचिरोलीला तीन जागा रिक्त आहेत. गोंदियामध्ये एक जागा रिक्त आहे. अशा एकूण या विभागातल्या जागा जवळपास जास्तीत जास्त याच विभागामध्ये रिक्त आहेत. मुंबईनंतर दोन नंबरला याच विभागात जागा रिक्त आहेत. आपण पुढचा विभाग नाही, विभाग संपले. अशा पद्धतीने आपण पूर्ण जिल्हावाईज बघितलेलं आहे. आपल्याला जर आता मला अजून एक पर्सनल एक त्यांचा मेसेज आला होता की सर तुम्ही आयुक्तालय एक्साईजच्या जागा सांगितल्या, पण कोणता जिल्हा मिळणार हे कोण ठरवतं? तर मित्रांनो, हे सर्वस्वी त्या आयुक्तालयातल्या जे कर्मचारी असतील, जे अधिकारी असतील त्यांचा डिस्क्रिशनरी पॉवर असते. म्हणजे ते त्यांनी लावताना क्रायटेरिया लावतात, महिला, अपंग, त्यानंतर ज्यांचे आई वडील गंभीर आजारात आजारी आहेत, त्याचबरोबर जर विवाहित असाल तर पती पत्नी एकत्रीकरण इत्यादी गोष्टींचा विचार केला जातो. त्याचबरोबर आता एखाद्या वेळेला आपण जर वर्ध्यामध्ये उदाहरणार्थ वर्ध्यामध्ये या एकूण चार जागा रिक्त आहेत, तर not necessary आयुक्तालय असा विचार करेल की वर्ध्यातल्या चारीच्या चारी जागा भरल्या पाहिजेत. त्यांनी कामाचं स्वरूप बघ बघून फक्त दोनच जागा भर भरून दोन जागा रिक्त ठेवू शकतात, किंवा एखाद्या मुंबईसारख्या ठिकाणी जर जास्त काम आहे तर तिथं जास्त लिपिक देऊ शकतात. त्यामुळे ह्या हा सगळ्या डिस्क्रिशनरी पॉवर आपल्या हातात नसतात किंवा आपण ते ठरवू शकत नाही किंवा आपण तिथं काहीच बोलू शकत नाही. परंतु आपल्या जिल्ह्यात जागा आहेत का किंवा आपल्या न नजीकच्या जिल्ह्यात जागा आहेत का हे आपण बघून आपण निर्णय घेऊ शकतो. त्याचबरोबर या या जागांचा तुम्हाला जर प्राधिकरण देताना नक्की उपयोग होणार असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या काही शंका असतील तर कमेंट करा. त्याचबरोबर त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या लिपिक टंकलेखकला जे उमेदवार आहेत त्यांना शेअर करा आणि बरेच जण फक्त व्हिडिओ येऊन बघून जातात, तर मित्रांनो प्लीज सबस्क्राईब करा. तुमचं सबस्क्रिप्शन तसंच लाईक हेच आमच्यासाठी प्रेरणा असते. त्याचबरोबर आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येत आहोत वैद्यकीय उत वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालनालय, ज्याच्या चारशे जागांचं प्राधिकरण आहे. याचा व्हिडिओ याच वेळेला उद्या संध्याकाळीपर्यंत आपल्या चॅनलवर येईल. आपलं बेल आयकॉन जे आहे ते प्रेस करा, जेणेकरून आपल्याला तुम्हाला सर व्हिडिओ आल्यानंतर त्याची अपडेट मिळेल. धन्यवाद.